मग त्या अख्खा पट्ट्याचे ना.
एवढी मोठी MIDC?
कॅनलचं काम.
हो, पाणी बिणी आलं.
झालं.
कधी होय, कधीपासून चालू होणार ती MIDC?
अहो, 12 मार्च महिन्यात पैसे भेटतील शेतकऱ्यांना.
पैसे मिळणार आहेत.
बऱ्याचशा लोकांना चॅनल माहीत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण या ठिकाणी तुम्हाला नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओज पाहायला मिळतात. पुण्यापासून तुम्ही फलटण साईडला गेले तर फलटणपासून मला वाटतं एक 10-20 मिनिटाच्या अंतरावरती, मेन रोडपासून जवळच्या अंतरावरती आणि डांबरी रोडपासून सुद्धा अगदी जवळच्या अंतरावरती एक 7 एकरची बागायत शेत जमीन विकण्यासाठी आलेली आहे. पण ती 7 एकर विकायची नाही आहे, याच्यामधील एक 3-3.5 एकर जमीन विकायची आहे ओनरला. काय विकायची नाही? कारण की या ठिकाणी लक्षात घ्या, काही अंतरावरती MIDC declare झालेली आहे. ती MIDC फार मोठी आहे, त्याच्यामुळे भविष्यामध्ये या जमिनीचा फायदा तुम्हालाही होणार आहे आणि त्यांनाही होणार आहे. या जमिनीपासून जो डांबरी रस्ता आहे तो हार्डली 50 मीटरच्या अंतरावरती असणार आहे आणि 50 ते 100 मीटरच्या अंतरावरती असेल. समोरच तुम्हाला डांबरी रस्ता पाहायला मिळेल आणि मेन जो हायवे गेला आहे पालखी महामार्ग, मला वाटतं त्या हायवेपासून हार्डली एक 2-3 किलोमीटरच्या अंतरावरती ही जमीन असणार आहे. या जमिनीमध्ये एक विहीर आहे आणि विहिरीला भरपूर पाणी असतं. पण या ठिकाणी तुम्ही शेती करायची असेल तर तुम्हाला थोडंफार डेव्हलप करावं लागणार आहे, कारण की जमीन माळरान आहे. याच्यामध्ये शेती पलीकडे केली जाते, त्यांनी ऊस वगैरे तसा लावलेला आहे, पण तुम्हाला या ठिकाणी डेव्हलप करावं लागेल. आणि याच जमिनीच्या शेजारी कुक्कुटपालनसुद्धा फार छान पद्धतीने सेट झालेला एक प्रोजेक्ट आहे, त्यामुळे कुक्कुटपालनासाठी सुद्धा ही जमीन उत्तम आहे, पाण्याची सुविधा चांगली आहे. आणि याचा फायदा असा आहे की MIDC declare झाल्यामुळे त्या शेतकऱ्यांना जे रेट मिळतात आहे, त्यांच्या सांगितल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये एक मी त्यांची छोटीशी क्लिप तुम्हाला दाखवलेली आहे, ती क्लिपसुद्धा तुम्ही पाहू शकता. तिथल्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत असं ते सांगतायत की चांगल्या रकमेला त्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत. पूर्ण जमीन विकायची नाहीये त्यांना, जमीन फक्त एक 3-3.5 एकरची जमीन विकायची आहे, कारण MIDCचा फायदा भविष्यामध्ये त्यांना सुद्धा होईल. तर थोड्याशा आर्थिक अडचणीमुळे ही जमीन विकायची आहे. तर चला बघूया जमीन कुठे आहे, काय बजेटमध्ये तुम्हाला मिळते. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपला नवीन चॅनल तुमच्यासाठी असणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, हा आहे फलटण पंढरपूर पालखी महामार्ग, जो मोठा आणि प्रशस्त आहे. या हायवेचं काम चालू असताना तुम्हाला पाहायला मिळेल, फार मोठा रस्ता आहे आणि याच रस्त्यापासून फक्त 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरती आजची ही जमीन विकण्यासाठी आलेली आहे. हा रस्ता सरळ जमिनीला जातो. फक्त 2 ते 3 किलोमीटरच्या अंतरावरती गेल्यानंतर उजव्या हाताला तुम्हाला ही जमीन पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही हा एरिया पाहू शकता, चांगल्या पद्धतीने एरिया डेव्हलप झालेला आहे. आणि जसं आपण आतमध्ये चाललेलो आहोत, तुम्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूने पाहू शकता घरं वगैरे झालेली, काही बंगलो आहेत या ठिकाणी झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. बऱ्याचशा लोकांच्या जमिनी आहेत, बागायती आहेत, मुरमाड जमिनी आहेत.
या पालखी महामार्गाला लागून हा जो रस्ता आतमध्ये चाललेला आहे हा रस्ता सुद्धा भविष्यात मोठा होणार आहे असं ओनरने सांगितलेलं आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूनी घरं तुम्हाला पाहायला मिळतील, बागायत जमिनी आहेत, काही मुरमाळ जमिनी आहेत आणि याच जमिनीच्या अलीकडे एक छोटंसं तळंसुद्धा आहे. आता ही जी जमीन ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला तुम्हाला पाहायला मिळेल. हा रस्ता सरळ नवीन जी MIDC होणार आहे त्या MIDCकडे जातो आणि हाच रस्ता सरळ पुढे शिखर शिंगणापूरला सुद्धा जातो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा रस्ता कच्चा आतमध्ये जाण्यासाठी आहे. उजव्या हाताला तुम्हाला ऊस लावलेला पाहायला मिळेल, म्हणजे या ठिकाणी तुम्ही पिकवू शकता, फक्त तुम्हाला थोडंफार डेव्हलप करावं लागणार आहे कारण की ही मुरमाळ जमीन आहे. या ठिकाणी ऊस लावलेला आहे. आता या ठिकाणी आपण पाहूया.
ते अख्खी सिटी आहे बरं का.
कुठली?
बघा ते समोर बारकी बारकी घरं दिसतात का तुम्हाला?
हां,
आता ड्रोन कॅमेरा नाही आपला, ते अख्खी सिटी आहे, तिथे सिटी बसवली, सगळं सगळं आहे तिथे आतमध्ये.
सिटी?
हा केली एकाने प्लॉटिंग करून 50 ते 70 एकरामध्ये.
कसली सिटी? काय बोलताय?
हा हा, राहतात तिथे लोक.
लोक राहत आहेत?
हो का, याच्या साईडला MIDC अख्खी पलीकडे.
कुठली लोक आहेत ती? या साईडला इकड पुण्यापासून एक 70-80 किलोमीटर असेल ना अंदाजे एक 70-80 किलोमीटर असू शकतं, प्लस मायनस होईल.
हो,
डांबरी रोड टच आहे, डांबरी रोड आहे. हार्डली एक मला वाटतं 100 फूट असेल ना.
100 फूट.
100 फूट आतमध्ये गेल्यानंतर समोरची माळरान असलेली जमीन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जमिनीच्या पलीकडे MIDCचे शिक्के पडलेले आहेत, बरोबर ना?
हो,
त्यामुळे ही जमीन तुम्हाला भविष्यात फायदेशीर ठरणार आहे. MIDCमुळे या जमिनीचे रेट वाढतील. काही आर्थिक अडचण असल्यामुळे ही जमीन अर्जंट विकायची, पण पूर्ण विकायची नाही, कारण की भविष्यामध्ये ते MIDCचा फायदा त्यांना सुद्धा व्हावा म्हणून 7 एकरामधील 3-3.5 एकर विकणार, 3.5 एकर ते विकणार आहेत, 3.5 एकर घरी ठेवणार आहे.
3.5 एकर, 3.5.
त्या जमिनीला येण्यासाठी हा कच्चा रस्ता आतमधला तुम्ही पाहू शकता, डांबरी रस्त्यापासून येण्यासाठी हा रस्ता आहे. आणि ह्या रस्त्याने सरळ खाली गेल्यानंतर तुम्हाला एक 3-3.5 एकराचा प्लॉट दिसेल. ही जमीन जी आहे ही माळरान जमीन आहे आणि या माळरान जमिनीवरती तुम्ही पिकू शकता, कारण की शेजारी पाहताल तर ऊस घेतलेला आहे, पाणी चांगलं असल्यामुळे या ठिकाणी ऊस घेतलेला आहे, कारण की विहिरीला पाणी चांगलं आहे. खाली एक मोठी विहीर आहे, विहिरीमध्ये त्यांचा हिस्सा आहे आणि त्यापैकी त्यांना एक 3-3.5 एकरची जमीन विकायची आहे. कुठला हा बांध आहे का? अच्छा, तो बांध, ओके.
हा बांधे असंच खाली गेले क्षेत्र.
म्हणजे इथनं असं खाली गेले,
हा, तो का ते खांब दिसतोय ना खाली, त्याच्यावर गेले ते.
म्हणजे असं हे क्षेत्र खाली गेले सगळं, बरोबर ना?
हा, हो,
बरोबर. आणि ह्याला हा रस्ता तुमच्या शेतजमिनीला जायला
हा, शेत जमिनीला खाली जायला वस्ती आहे, तिथे जायला दिलाय तो रस्ता 10 फुटी.
आणि येण्यासाठी हा रस्ता आहे, बरोबर. म्हणजे येण्यासाठी हा किती फूट रस्ता आहे तुम्हाला यायला?
हो का, मेन रोड तिथे.
हा, तो मेन रोड आहे, जवळ राहतोय मेन रोड.
हा, 100 फूट रस्ता आहे.
डांबरी 100 फुटाचा रस्ता आहे.
हा, तिथून 100 फुट आपली जमीन आहे.
हां,
हे काय तिथेच की, हे बघा एवढंच एवढंच अंतर फक्त आहे का.
म्हणजे इथनं फ्रंटेज चालू झालं, इथनं फ्रंट, इथनं त्या घरापर्यंत, बरोबर ना?
इथून शेत चालू झालं आपलं ते त्या घराच्या बरोबर ते पोल्ट्रीचा तो पंप आणि असंच 7 एकर हे घेतलं का ते घेतलं का, का इथं बांध येतो आणि असं 10 फुटी रोड असंच याच्या ह्याच्या कडेने खाली सोडलाय, सोडायचं, सोडून द्यायचा रोड.
कुठं बांध जातो? इथं बांध येतो ना.
हा आहे का, हा रोडवरती घ्यायचा मग असं.
हा रोड वरती वळवायची.
चला चला खाली.
बसा ना गाडी.
चला
या जमिनीच्या शेजारीच तुम्हाला अतिशय सुंदर पद्धतीने आणि सक्सेसफुल पद्धतीने केलेला हा कुक्कुटपालनाचा हा प्रोजेक्ट पाहायला मिळेल. कोंबड्यासुद्धा छान आहेत. या ठिकाणी पाहताल उत्तम क्वालिटीच्या चांगल्या दर्जाच्या कोंबड्या या ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्यांना उत्पन्नसुद्धा चांगलं या कुक्कुटपालनातून येतं. तर लक्षात घ्या, हा जो व्यवसाय आहे हा दुसऱ्यांचा आहे आणि याला लागून डाव्या साईडची ही जी जमीन तुम्हाला दिसते ही जमीन विकण्यासाठी आलेली आहे. ही टोटल 7 ते 7.5 एकरची जमीन आहे आणि याच्यापैकी 3-3.5 एकरची जमीन विकायची आहे. तर मेन रस्त्यापासून सुद्धा जवळ आहे आणि फॅन्ड्रीमधली काळी चिमणी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी तारेवरती बसलेली पाहायला मिळेल. या ठिकाणी काळ्या चिमण्या आहेत, पाहिल्या नसतील तर पाहायला मिळतील आणि चांगल्या लोकेशनला चांगली प्रॉपर्टी या ठिकाणी तुम्हाला मिळते. तर सोडू नका, व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा. सुंदर जमीन आहे. आता या ठिकाणचे गावकरी काय म्हणतात ते किंवा या जमिनीच्या आजूबाजूचे जे शेतमालक आहेत ते काय म्हणतात या ठिकाणी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला बघूया आपण आता त्यांचा इंटरव्ह्यू या ठिकाणी घेऊया. त्यांची चर्चा चालली होती या जमिनीच्या संदर्भात, तर ती चर्चा या ठिकाणी मी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. या ठिकाणाहून काही अंतरावरती MIDC declare झालेली आहे आणि त्या जमिनीचे शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळणार आहेत असं ते सांगतात.
मग ते अख्खा पट्टाच आहे ना.
एवढी मोठी MIDC
कॅनल झालं का हो? कॅनलचं काम झालं?
हो, पाणी बिणी आलं. हा.
कधी होय, कधीपासून चालू होणार ती MIDC?
पाणी पण आलोय. अहो, 12 मार्च महिन्यात पैसे भेटतील शेतकऱ्यांना.
मार्च महिन्यात शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत या मार्च मध्ये.
ह्या मार्च महिन्यात
ह्या जमिनीला किती मार्केट आहे? हा, 100%.
नाही, मग फायदा आहे पुढं भविष्यात. MIDCमुळं एवढं आहे, पण हे एवढं मोठं आहे काही हे गाव
काय गाव छोटं आहे.
गाव छोटं आहे ना. MIDC आल्यावर त्याला वॉन्टेड आहे, म्हणजे MIDC कंपन्या झाल्यावर.
गाव मग छोटं नाही तसं.